नमस्कार मैत्रिणींनो, तर आता सगळी गणपतीची, गौरी गणपतीची तयारी सुरू आहे सगळ्यांची. गणपती बसणार आहेत, त्याच्यानंतर 2 दिवसात गौरी गणपतींचं आगमन होईल. तर अशा पद्धतीने मी आज तुळशीबागेमध्ये आले होते. हे पहा, अखंड असं गौरीचं रूप आहे जे छान सजवलेलं आहे. हे पहा, खूप छान आणि अप्रतिम असा मुखवटा आहे गौरी गणपतीचा. आणि ही दुसरी गौरी बघा,
हे दुकानातून आपण आलो त्याच्या पुढच्या बाजूला रामचंद्र.
खूप छान असा तिचा देखावा केलेला आहे ह्या लोकांनी.
काही फेटे आहेत का आतमध्ये? पुढे तिकडे गेला का?
बघता क्षणी असं वाटतं.
होय, फेटे आहेत का आतमध्ये?
हो, सगळं. तर मला पण विचारतायत हे लोक काय काय आहे ह्या दुकानामध्ये, सगळं विकायला आहे. अशा पद्धतीने ह्याची सजावट केलेली आहे. हे पहा, तर हे जे तुम्ही जे सामान बघताय ते सगळे ह्या दुकानामध्ये भेटतं. हे पहा, ह्या ताईंना पण हे घ्यायचं आहे. तर हे ज्या आहेत जोड्या, हे पहा, आता इथे दाखवायला कोणी नाहीये कारण की दुकानामध्ये खूप गर्दी आहे, बाहेर पण त्या दादांना वेळ नाहीये सांगायला. तर ही आहे 1300ला जोडी आहे बघा. ही दोन जोडी म्हणजे दोन, एक आणि दोन अशा पद्धतीने, तर आपल्या चॉईसने आपण घेऊ शकतो. ही 1500ला जोडी आहे. ही 1500लाच आहे ना दादा? ही 1500ला जोडी आहे. अशा क्वालिटीमध्ये फरक आहे आणि साईजमध्ये फरक आहे, ब्लाऊज पीस वगैरे. आणि ही 1200ला. ही स्मॉल साईज आहे, ही मोठी साईज आहे आणि ही मीडियम साईज आहे. मेहंदी वगैरे सगळं काढलेलं आहे ह्याच्या बॉडीवर, ब्लाऊज घातलेला आहे, मेहंदी काढलेली आहे हातांवर. पण ह्याचा चेहरा येणार नाही आहे ह्याच्याबरोबर, फक्त हात येतील, चेहरे आपल्याला वेगळे घ्यावे लागणार आहेत. ही फक्त बॉडी होऊन जाईल. हे पहा, सगळ्या प्रकारचे कलर आहेत. ही छोटी बॉडी, हे कितीला आहे? हे कितीला?
ही बॉडी नाही, ही बॉडी नाही.
ही 800ला जोडी. ही सगळ्यात छोटी बॉडी आहे बघा, 800 रुपयाला. ही सगळ्यात मोठी बॉडी, ही 1600 ते 1700ला ही जोडी देतात बघा, अशा पद्धतीने. आणि इथे हे आहेत फेटे, फेटे पण खूप सुरेख आहेत. कितीला आहे दादा? तर हा फेटा कितीला आहे नाही सांगत आहेत ते, त्यांचं लक्ष नव्हतं सध्या. तर अशा पद्धतीने हे फेटे सगळे आपल्याला मिळतील. खूप सुरेख सुरेख फेटे आहेत. हे पहा, अशा पद्धतीने हे गौरीचे हात स्पेशल वेगळे भेटतील आपल्याला, भेटून जातील. हे पहा, अशा पद्धतीने हे गौरीचं स्टँड वगैरे पण मिळून जाईल. हे पहा, अशा पद्धतीने आपण ही गौरी ठेवू शकतो इथे.
हा मग काय?
हे स्टँड कितीला दादा? हे स्टँड जे आहेत क्वालिटीनुसार नाही, सॉरी, हाईटनुसार आहेत. तर छोटी साईज, ही जी छोटी साईज आहे तर ते 600ला 2 येतील बघा. प्रत्येक साईजनुसार इथे आहेत स्टँड आहेत. हे पहा अशा पद्धतीने. असंख्य अशा बॉडी ठेवलेल्या आहेत गौरी गणपती गौरीच्या. गौरी गणपती म्हणतो आपण नेहमी गौरी गणपती असाच उच्चार करतो, त्यामुळे माझ्या तोंडासारखं गणपती हे नाव येते. हे पहा खूप छान छान आपल्याला हे सगळं बघायला मिळेल. हे पहा अशा सुद्धा बॉडी तयार आहे तिथे. ही मेटलची बॉडी पूर्ण स्टीलची येईल.
कुठले?
ही 5,500ची,
हे 5,500ला जोडी आहे, 6,500ला जोडी आहे.
ही 5,500ची जोडी, ही स्टीलची 6,500ला जोडी आहे.
हे पत्र्याचे आहे, स्टीलचे.
आणि ही
7,500ला जोडी.
जी आहे मातीची प्लास्टर ऑफ पॅरिसची 7,500ला जोडी येईल ही. हे सगळे ज्या किमती आहेत त्या हाईटनुसार वेगवेगळ्या आहेत सगळ्या. हे नुसते पाय येतील हे पहा अशा पद्धतीने. हे फक्त पाय येतील गौरी गणपतीचे, सॉरी हे पावलं येतील गणपतीची गौरीची. अशा पद्धतीने हे सगळं येईल. हे पहा हात आहेत हे. तुम्हाला घेऊ का व्हिडिओमध्ये? अशा पद्धतीने हे शॉप आहे. शॉपचं नाव तुम्ही बघू शकता. हे पहा रामचंद्र आणि कंपनी, रामचंद्र आर्ट. हे पण जो मंडईचा गणपती आहे त्याच्या बॅक साईडलाच हे दुकान आहे. सगळी दुकानं ही मंडईच्या गणपतीच्या जवळपासच आहेत बघा.
योगेश योगेश बरं योग बरं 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 बरं
हे पहा अशा पद्धतीने हे छोटे छोटे ड्रेस आहेत, खूप सुरेख आहेत. पैठणीच्या कापडाचे आहेत हे पूर्ण. अशा पद्धतीने छान पॅकिंग करून दिलं जातं, त्यामुळे तुटण्या फुटण्याचा काही विषय नाही आहे. पॅकिंग पूर्ण छान करून दिलं. ह्यांच्याशी तुम्ही हा फोन नंबर बघू शकता आणि ह्यांच्याशी डायरेक्ट संपर्क करू शकता तुम्ही. अशा पद्धतीने ह्या सगळे गौरी गणपतीचे कलर पण असंख्य आहेत, कलर पण खूप आहेत, साईज पण खूप आहेत. तुम्हाला दागिने घातलेले पाहिजे असेल तर दागिने घालून पण आहे, बिना दागिन्याचे पण आपल्याला मिळून जाईल.
तसंच रेट असेल.
ते तुम्हाला 3500ला पडेल. 3200ला बसेल जोडी पाहिजे असेल तर 5000 बसेल.
आणि
साईज मोठा घेता नाही तर 1500 रुपयाला पण जोडी आहे.
ह्या प्रत्येकाच्या किमती 3000 जोडी, 3500 जोडी, 2500 जोडी, जशी साईज ठरेल तशा सगळ्या किमती ठरून जातील बघा. स्पेशल किंमत कुठलीच नाही आहे, साईजनुसार किमती ठरतात. तर ही लोकं 100-200 रुपये कमी पण करू शकतात. तुम्ही बघू शकता. हे पहा, फिनिशिंग पण खूप छान आहे. ब्लाऊज तयार येतील. दागिने पाहिजे असतील तर दागिने पण आखीव रेखीव आहेत आणि बिना दागिन्यांच्या पण आहेत, त्याच्यामध्ये पण रेटमध्ये फरक पडतो. जर आपल्याला दागिन्यांची बॉडी घ्यायची असेल तर त्याचे वेगळे रेट, बिना दागिन्यांची तर हे फक्त मुखवटे आहेत बघा अशा पद्धतीचे. खूप छान असं की कोरीव काम आहे बघा. तुम्ही त्यांची डोळ्याची रचना, हाताची रचना, कानांची रचना बघू शकता. हा फेटा पण बघा किती सुरेख केला आहे. असं ही छोटी जोडी जी येईल ती 500 रुपयाला जोडी मिळून जाईल आपल्याला. आणि ह्या मोठ्या जोडी आहेत ते 700 ते 800 रुपयाला ह्या मिळून जातील मोठ्या बॉडी आहेत. हे पहा, अशा पद्धतीने आपण गौरी गणपतीच्या जवळ डेकोरेशनसाठी पण हे ठेवू शकतो सगळं. हे पहा,
लेकरू कितीपर्यंत आहे?
500 रुपये जोडी.
500 रुपये जोडी. ही वाली
चिटकू नका जा. 1500.
1500ला जोडी. बॉडी त्यांची भेटेल का पूर्ण?
नाही ना, बॉडी सेट पाहिजे असेल.
नाही, सेपरेट सेपरेट असे यांच्या.
सेपरेट सेपरेट नाही, सेट.
हे पण वेगळं रूप बघतोय आपण. टॉप बघा किती छान केलेलं आहे ह्यांचा ड्रेस. हे वारकरी समाजातले टोपी घातलेले.
ते कसे?
अशा पद्धतीने हे सगळं.
करण
एवढ्या व्हिडिओमध्ये अख्ख्या दुकानाचे व्हिजिट करणं खूप मुश्किल आहे. त्यांचा फोन नंबर तुम्हाला दाखवलेला आहे, मी नक्की व्हिजिट करा. पूर्ण बॉडी वेगळी लागली. हे पहा, गौरी गणपतीचं सगळं डेकोरेशनचं सामान पण मिळून जाईल. हे पहा, छोट्या छोट्या मूर्ती आहेत.
हा.
मीडियम साईजचा बॉल समजता का?
कुठला?
मीडियम साईजचा.
बाड बाड सगळे चांगले.
मीडियम साईजचं पण नाही.
आतमध्ये पण नाही, सगळेच
अशा पद्धतीने हे सगळं.
ए, 3 नंबर दागिना है क्या अन्ना ऊपर? अन्ना, 3 नंबर दागिना.
हे दागिने बघा, हे असे पण दागिने हे आपण गौरीला घालू शकतो अशा पद्धतीने.
हा आहे का?
हे फायबरच आहे का?
हे घालण्यासाठी ठेवलेत असे, असे आपण घालू शकतो, जे हवं ते घालू शकतो.
सगळे फायबर. 11,000 रुपये जोडी. 11,000 पासून स्टार्ट.
ह्यांच्या किमती वेगळ्या ठरतात.
ठीक आहे, तू खाली येते बॉडी काढून.
आणि फक्त हे नाही फायबर.
फक्त वरचे फायबर.
अशा पद्धतीने हे कानातले आपण घालू शकतो, नाकातली नथ घालू शकतो.
कुठलं साईज? फायबरचा आहे, फायबर विचारतोय. चिनी माती सगळे फायबरच.
हे दागिने पण ठेवतात इथे घालून दाखवायसाठी अशा पद्धतीने.
चिनी माती पाहिजे तर फायबर.
नाही नाही, फायबरच पाहिजे फक्त.
हा.
अशा साईज
अरे भाई, सिंगल पीस आहे.
हे साईजचे सांगा.
11,000 रुपये जोडी.
ह्या पहा, मोठ्या बॉडी आहेत ह्या पूर्णपणे.
अहो, फक्त वरच्या हे थोडी देणार तुम्हाला, इथे लावलंय फक्त वरच्या, इथे चॉईस करा.
आपली 9 ते 10 वर्षाचं मूल असतं तशा पद्धतीने 15 रुपये, 15,000 बॉडी.
तेवढे साईजच्या म्हणजे तो सेम थोडी तुम्हाला भेटणार. हा बॉडी हे पायावरती बसणार तुम्हाला. स्टँडवरचे पाहिजे, स्टँडवरचे इथे लावले. मला कुठली साईज पाहिजे, 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर, 4 नंबर, सगळे साईज लावले.
आणि ह्या लोकांना विचारल्यावर हे सांगतात तुम्हाला बॉडीची साईज काय पाहिजे त्याच्यानुसार ते बाकीचं सगळं तयार त्यांना हातबीत सेट करून देतात ते पूर्ण.
कुठला? 7,500 रुपये जोडी. 5.5, 7.5, 7.5, 8.5. हाताचं बोट वगैरे सुटते, रेखीव आहे.
अशा पद्धतीने
नाही का?
फायबर
फायबरचीच आहे वाटतं.
अशा पद्धतीने हे काका खूप छान सांगतात सगळी माहिती.
फायबर आहे. चिनी माती बंद झाली, 10 वर्ष पडणार नाही.
हे पहा,
10 वर्ष झाले ते चिनी मातीचं बंद झालं. 25 किलोचा फक्त पायाच असतो.
किती?
25 किलोचा पाय चिनी मातीचं. हा फायबरमध्ये आलाय, हलके असतात, टिकाऊ असतात.
याची काय रेंज आहे?
हा 19,500. 4 उजवा पाय पुढे, पायाचं बोट पूर्ण सुटतंय, रेखीव आहे. हाताचं बोट रेखीव आहे, टकलू आहे. बॉडी कार्ड इधर जगह हो गया तो इसको इधर ऐसा रख दो.
4 फूट आहे, 19,500.
कैची नाही.
चिनी मातीचं का फायबर?
नाही. हा, इथे चिनी माती बाहेर बघा, बाहेर चिनी माती बाहेर लावलाय त्याच्यावर.
फायबरच. फायबरच आहे ना? 4 फूटचं पाहिजे.
हा.
फायबरचे आहे तर सेमच राहणार.
हा, मग 4 फूट रेग्युलर साईज हाच आहे. 4च फूट सगळ्यात जास्त घेतात. 4.5 पण घेत नाही जास्त, 3.5 पण घेत नाही. 4 फूट मीडियम सगळे आहे ना 3.5.
3.5 नाही आहे तुमच्याकडे? पुन्हा विचारलं इथूनच घेतले तिने 3.5.
फायबरचीच
असते.
ते 1200.
तर बघा आता ही किती आहे भाऊ? ही कितीची आहे बघा.
म्हणजे जास्त उंची
किती घेतली त्यांनी?
ते नाही.
अशीच म्हणते.